हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोहरमची राधानगरी तालुक्यातील 7 गावात ताबूत विसर्जनानं सांगता झाली. ढोलताशांच्या गजरात खोबरं, खारीक आणि अबिराच्या उधळणीत मोहरम पार पडला. बुधवारी दूधगंगा नदी काठावर पंजांचं विसर्जन भक्तिपूर्ण वातावरणात करण्यात आलं. भर पावसात पंजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. राधानगरी तालुक्यातील 7 गावात मोहरम मोठ्या उत्साहात साजरा झाला. तालुक्यातील राधानगरी, तारळे, तुरंबे, ठिकपुर्ली, सरवडे, घोटवडे आणि हत्तीमाल या गावात मोठ्या उत्साहात मोहरम साजरा झाला. गेले 8 दिवस गावागावातील वातावरण भक्तिमय झालं होतं. हिंदू मुस्लिम बांधव मोहरम पार पाडण्यासाठी एकत्र आले होते. बुधवारी सायंकाळनंतर पंजांची विसर्जन मिरवणूक गावागावातून सुरू झाली. भर पावसात बुधवारी संध्याकाळी पंजांचं विसर्जन करण्यात आलं. रविवारपासून पंजे भेटीसाठी खुले करण्यात आले होते, तर भाविकांनीही पंजाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. गुलाल, खोबरं, अबीर आणि धुल्याच्या गजरात तालुक्यात मोहरम सण उत्साहात पार पडला. विशेष म्हणजे तुरंबे इथल्या विठ्ठल मंदिराच्या प्रांगणात बुधवारी पंजे विसर्जन आणि आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून गावची वेगळी ओळख आहे. बुधवारी झालेल्या विसर्जन मिरवणुकीत एका पायानं अपंग असलेल्या बादशहा बेगुलजी या मुस्लिम भाविकानं अप्रतिमरित्या ताशा वाजवत आपली श्रद्धा दाखवून दिली. दरम्यान मोहरम निमित्त राधानगरी पोलिसांनी गावागावातून बंदोबस्त लावला होता.